ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी अकोल्यात आमरण उपोषण; प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आंदोलनकर्त्यांची भेट. अकोल्यात शेतकऱ्यांचे कर्जमुक्तीसाठी आंदोलन; बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट घेत दिला पाठिंबा. जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर महाबोधी विहार मुक्तीसाठी जन आक्रोश आंदोलन. बॅडमिंटनपटू पी. व्ही. सिंधूची दमदार कामगिरी; चीन मास्टर्सच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. धुळे जिल्ह्यामध्ये 16 लाखांचा गांजा जप्त; आरोपी अटकेत. येस बँकेला हजारो कोटींचा फटका; अनिल अंबानींसह अनेकांवर आरोपपत्र दाखल. परभणी शहरातील जिंतूर रोडवर गतिरोधक बसविण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. पूर्णा तालुक्यात रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश. जीत सोनेकरच्या मारेकऱ्यांना फाशी द्या – वंचित बहुजन आघाडीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. लाडक्या बहिणींवर सरकारचा लेटरबॉम्ब! योजनेचे नियम बदलले. माय फ्रेंड मोदी म्हणणाऱ्या ट्रम्प यांना टॅरिफनंतर भारताला मोठा झटका; छाबाहार बंदरासाठी दिलेल्या निर्बंधांवरील सूट रद्द. कर्नाटकातील धर्मस्थळ प्रकरणात एसआयटीला आतापर्यंत 7 मानवी कवट्या सापडल्या. मुंबईत ट्रॅफिकने घेतला चिमुकल्याचा जीव, 5 तास ॲम्ब्युलन्स ट्रॅफिकमध्ये अडकली. आयफोन 17साठी मुंबईत तुफान राडा, ॲपल स्टोअरबाहेर हाणामारी. शेतातील पिकांचे नुकसान झाल्याने नांदेडमध्ये शेतकऱ्याची पुराच्या पाण्यात नदीत उडी, गावकऱ्यांनी वाचवले प्राण. ड्रग्ज तस्करी प्रकरणी भारत अमेरिकेच्या रडारवर.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.